राजमाता जिजाऊ यांच्या जयंती पर्वावर राणा दाम्पत्यांनी राजापेठ उड्डाण पुलावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसविला होता. सदर पुतळा विनापरवानगीने बसवण्यात आला असल्यामुळे मनपा प्रशासनाने रविवारी पहाटेच्या सुमारास शिवाजी महाराजांचा पुतळा हटविला. शिवाजी महाराजांचा पुतळा हटविताना अवमानकारक अवजारांचा निष्ठुरपणे वापर करून हा पुतळा हटविला असल्याचा आरोप युवा स्वाभिमान पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केला आहे. या निषेधार्थ सोमवारी महानगरपालिकेवर युवा स्वाभिमानच्या वतीने मोर्चा काढण्यात आला. तसेच युवा स्वाभिमानच्या 3 नगरसेवकांनी नगरसेवक पदाचा राजीनामा देत मनपा प्रशासनाला बांगड्यांचा अहेर दिला आहे. सोमवारी युवा स्वाभिमानचे शेकडो कार्यकर्ते महापालिकेवर धडकले होते. यावेळी महापालिका परिसरात पोलिसांचा तगडा बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
दाढी काढा, साडी घाला, दाढी काढा, साडी घाला, दाढी काढा.
मागे ना, मागे ना, मागे ना.
दाढी काढा, साडी घाला, दाढी काढा, साडी घाला. महानगरपालिकेचा. शिवाजी महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा. छत्रपती शिवाजी महाराज की शिवाजी महाराजांचा.
पुढे घ्या ना, पुढे घ्या ना.
युवा स्वाभिमान पक्षाचे तीन नगरसेवक नगरसेवक पदाचा राजीनामा सादर करणार होते, परंतु ऐनवेळी पोलीस आणि कार्यकर्त्यांमध्ये गोंधळ उडाला. यामध्ये अनेक कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. यावेळी कार्यकर्त्यांनी महापालिकेच्या गेट समोरच बांगड्या फेकल्या. या प्रकारामुळे मोठी तारांबळ उडाली. यावेळी काही पोलिसांना हलकी दुखापत देखील झाली. राजापेठ उड्डाण पुलावरून छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हटविल्यानंतर सदर पुतळा महापालिका प्रशासनाने अमरावती महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाच्या भंगार जागेत ठेवला आहे. महाराजाचा पुतळा अशा भंगार गोडाऊनमध्ये ठेवणे म्हणजेच हा केवळ महाराजांचा नाही तर तमाम शिवभक्तांच्या भावना व अस्मितेचा अवमान असल्याचा आरोप युवा स्वाभिमान कार्यकर्त्यांनी केला आहे. तसेच अमरावती मनपा प्रशासन आणि महापौर चेतन गावंडे, भाजपा गटनेता तुषार भारतीय आदींनी हेतुपुरस्सर महाराजांविषयी आत्मीयता न बाळगता आकसबुद्धीने या घटनेस मूक संमती दिला असल्याचा आरोपही कार्यकर्त्यांनी यावेळी केला. तसेच याचा निषेध म्हणून नगरसेवक आशिष गावंडे, नगरसेविका सपना ठाकूर, नगरसेविका सुमती ढोके यांनी आपले राजीनामे मनपा प्रशासनाला सादर केले. 19 फेब्रुवारी 2022 पर्यंत मनपा प्रशासनाने परवानगीसह सदर पुतळ्याची त्याच जागी पुनर्स्थापना करावी अशी मागणी युवा स्वाभिमानच्या कार्यकर्त्यांनी केली आहे.
तीनही नगरसेवक आशिषभाऊ गावंडे, सौ सपनाताई ठाकूर व मी स्वतः श्रीमती सुमतीताई ढोके, आम्ही तिन्ही नगरसेविकांनी आज आयुक्त साहेबांच्या केबिनला आमचे राजीनामे सुपूर्द केलेले आहे. आम्ही जेव्हा आमच्या ऑफिसकडनं राजीनामा देण्यासाठी मनपात आलो तेव्हा मनपामध्ये आम्हा नगरसेवकांसाठी जे आमची कर्मभूमी होती, जिथे आम्हाला आम नागरिकांनी निवडून दिलं होतं, त्या महानगरपालिकेत आमचं स्वागत कुलूप लावून झालेलं होतं. अतिशय चोख बंदोबस्त होता पोलिसांचा आणि प्रत्येक कक्षाला त्यांनी मोठे मोठे कुलूप ठोकलेले होते की आम्हाला बसायलासुद्धा कोणी जागा दिली नाही. शेवटी आम्ही तिन्ही नगरसेवक आयुक्त साहेबांच्या दालनाबाहेर बसलो. आज जवळजवळ एक तास बसल्यानंतर आयुक्त साहेब आले व त्यांची भेट घेऊन आम्ही त्यांना आमचा राजीनामा सुपूर्द केला. राजीनामा सुपूर्द करत असताना आम्ही त्यांना आमची भूमिका समजावून सांगितली की ज्या नागरिकांनी, ज्या शिवप्रेमींनी आम्हाला निवडून दिलं त्या लोकांचा आम्ही मान ठेवू शकलो नाही, शिवाजी महाराजांचा पुतळा वाचवू शकलो नाही, यापेक्षा आमच्यासाठी लज्जास्पद ती गोष्ट कोणती नव्हती. अंतःकरण अतिशय व्यथित झालं होतं की आपण या पदावर राहण्याच्या लायकीचे नाही आहे आणि यांनी आपल्याला ज्या महानगरपालिकेत आपण सगळे सोबत असतो, या भाजपा सत्ताधारी पक्षासोबत ज्यांचं आमचं गठबंधन आहे, अशा पक्षाने आम्हाला नाकारलं, आमचा छळ केला. हो, मी छळच म्हणेन, अतिशय प्रचंड मानसिक छळ केला आमचा त्यांनी की आम्ही जो ज्या श्रद्धेनं पुतळा बसवला होता तो चोराप्रमाणे रातोरात जाऊन त्यांनी टीका छन्नी हातोड्याने फोडला आणि तो पुतळा आज तुमच्या सर्वांच्या माहितीसाठी सांगते की त्यांनी भंगारगृहात नेऊन ठेवलेला आहे. अतिशय दुःखाची बाब आहे. आम जनतेने सर्व समजून घ्यायला पाहिजे. ज्या भंगारात जिथं अतिक्रमणचं सर्व भंगार उचलून आणलं जात असते, सडलेला भाजीपाला असते, सडलेलं सामान असते, तिथे शिवाजी महाराजांचा पुतळा यांनी नेऊन टाकलेला आहे. पहा किती महामूर्ख ही मनपा प्रशासन आहे, यांना किती देवतांविषयी आस्था आहे. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर हे मतं मागून इथं आलेले आहे, त्यांची अवस्था पहा त्यांनी गंभीर केलेली आहे. काहीही माहिती नाही आहे. आम्ही तिन्ही नगरसेवक समोर होतो. बांगड्या कोणी फेकल्या, काय फेकल्या, आम्हाला त्याबद्दल काही एक माहिती नाही.
आल्या होत्या त्या, फक्त एवढं माहिती.
युवा स्वाभिमान पार्टीचे आम्ही तीनही नगरसेवक राजीनामा देण्यासाठी आलो आहे, कारण की शिवाजी महाराजांची जी महानगरपालिका इज्जत करत नसेल, जी महानगरपालिका विटंबना करत असेल आणि तो पुतळा हटवल्याच्या नंतरही विटंबना करत असेल, ज्या शिवाजी महाराजांना आपण आदराने नमन करतो, वंदन करतो, हारार्पण करतो, अशा थोर शिवाजी महाराजांना या महानगरपालिकेने ज्या ठिकाणी सडलेलं अन्न, अतिक्रमण च्या कारवाईमध्ये उचललेल्या सगळ्या गाड्या ज्या ठिकाणी कोंडून ठेवलेल्या असतात, अशा त्या भंडारगृहामध्ये, अशा त्या भंगारामध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा महानगरपालिकेनं ठेवलेला आहे. आम्ही आज महानगरपालिकेमध्ये जेव्हा प्रवेश घेतला, जे शिपाई आम्ही नगरसेवक असताना आतमध्ये जेव्हा जातो तेव्हा सल्यूट करायचे, ते शिपाई आज आमच्याकडे पाहत सुद्धा नव्हते. सर्व गेटला कुलूप होतं, आम्हाला तिथे कुठेही खुर्चीसुद्धा बसायला दिल्या गेली नाही. आणि आयुक्तांचं जे दालन आहे, जे नेहमी उघडं राहते, कुठल्याही नागरिकांच्या समस्या जर सोडवायच्या असल्या तर ते केबिन उघडं असते, ते केबिन त्या ठिकाणी बंद अवस्थेत होतं. म्हणून आम्ही असा आग्रह केला की जोपर्यंत आयुक्त साहेब येत नाहीत तोपर्यंत आम्ही त्याच ठिकाणी खाली बसू. आणि आम्ही तासभर खाली बसल्याच्या नंतर उपायुक्त सुरेशजी पाटील साहेब त्या ठिकाणी आले, नरेंद्र वानखडे साहेब आले. त्यांनी आम्हाला विनवणी केली की तुमचा जो राजीनामा आहे तो आम्हाला द्या. परंतु आम्ही सांगितलं की साहेब पालकमंत्री मॅडमच्या मीटिंगमध्ये जरी असले तरी त्यांना असा निरोप द्या की जोपर्यंत तुम्ही राजीनामा स्वीकारत नाही तोपर्यंत आम्ही त्या ठिकाणी बसू. बसल्याच्यानंतर आयुक्त साहेब त्या ठिकाणी आले आणि आल्याच्यानंतर आम्ही त्यांना हा राजीनामा सुपूर्द केला. यामध्ये आम्ही विनंती केली की जी 20 तारखेला आमसभा आहे ती 20 तारीख फार लांब आहे, त्याच्यापूर्वी तुम्ही तातडीनं आमसभा बोलावा. त्या आमसभेमध्ये आम्ही हा प्रस्ताव ठेवू आणि सर्वानुमते तो ठराव पास करून घेऊ की शिवाजी महाराजांचा पुतळा हा त्याच ठिकाणी सर्व परवानग्या घेऊन तिथे परत एकदा ससन्मान उभारण्यात यावा. जर हा पुतळा त्या ठिकाणी उभारण्यात आला नाही तर येत्या 19 फेब्रुवारीला सर्व विश्वामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी केली जाते आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या अमरावती शहरामध्ये सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी केली जाते. युवा स्वाभिमान पार्टीच्या वतीने आणि सर्व अमरावतीच्या शिवभक्तांच्या वतीने त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा ज्या ठिकाणाहून या महानगरपालिकेने उचलला होता त्याच ठिकाणी आम्ही तो पुतळा बसवू आणि त्याच्यासाठी सौंदर्यीकरणासाठी जो काही खर्च येईल त्या खर्चासाठी मी या युवा स्वाभिमान पार्टीचा एक नगरसेवक म्हणून माननीय आमदार रविभाऊ राणा आणि खासदार नवनीतताई राणा यांना त्यांचा जो पगार आहे तो पगार आम्ही मागू आणि त्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी अर्पण करू.
Vidarbha news bureau, Amravati.